नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khanadesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 5 ऑक्टोबर, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर मित्रांनो, चाळीसगावच्या बाजारामध्ये तुम्हाला शेतकरीच्या पण आणि प्लस व्यापाऱ्यांच्या पण तुम्हाला गाय पाहायला भेटणार आहे. आता एक माझ्या पाठीमागे मित्रांनो व्यापाऱ्यांची दावण आहे. तिकडे एक मंडपकडे मित्रांनो तुम्हाला गावातले व्यापारी पाहायला भेटणार आहे. तर या बाजारामध्ये तुम्हाला HF, Jersey, Jersey cross, HF cross, गावरान असे सर्व तुम्हाला जातीचे तुम्हाला इथं गाय वगैरे पाहायला भेटणार आहे. गिर गाई सुद्धा येत असतात मित्रांनो शेतकऱ्याचे या बाजारामध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता. नेहमी हा बाजार असाच भरतो. तुम्हाला या बाजारामध्ये शेतकऱ्याच्या पण गाय पाहायला भेटतील. आता कसं आहे मित्रांनो, या बाजारामध्ये काही शेतकऱ्याच्या त्या पारोट्या गाई पण आलेल्या असतात, बच्चं वारलेल्या, त्या पण तुम्हाला इथं पाहायला भेटतील. बाजार वगैरे बघू शकता, फुल असा बाजार भरलेला आहे. सर्व रेंजची तुम्हाला इथं गाय पाहायला भेटणार आहे. 50,000, 40,000, 30,000, 70,000, 80,000, जशी क्वालिटी तुम्हाला लागत असेल मित्रांनो तशी तुम्हाला या बाजारामध्ये म्हणजे गाई पाहायला भेटतील. आता इथं व्यापाऱ्यांच्या गाई, इकडे या व्यापाऱ्यांच्या गाई. आता हे पहा मित्रांनो, तोलपे आहे काय? तोलपे आहे का? बरोबर. तर मित्रांनो, तोलावरची बघू शकता तुम्ही.
दो दांत है, दो दांत। 100 नंबरी सोना, 100 नंबरी सोना, दो दांत बच्चे के दांत देख।
आणि फक्त दोन दाती.
हाँ, दांत
इसका कितने मुदत फिर भाई ये वाली के?
65 बोले, पहला रो बच्चे दो दांत।
पहला रूम में दो दांत है, 65 बोलने की है क्या? अरे वाह, कम ज़्यादा हो जाएगा.
दोन दांत है, दोन दांत, दो दांत है सेठ, गाभन बैली दो दांत।
अरे वाह, दोन दात है. अरे वाह,
बहुत सुपर मेली है,
ये गाभन है।
ये गाभन है क्या?
ये भी गाभन है।
अरे वाह,
देखो जरा क्वालिटी
फुल HF की 8-8 लीटर हुई है।
8-8 लीटर धुई हुई किसका?
दोन दांत है, दोन दांत।
ओ शरद भाऊ, क्या बोले तुमने जोड़े का?
अरे वाह.
क्या बोला याज बोला, याज बाजी बोल के आने का तो बोले हाँ बोला उनके साइड में गाड़ रहे क्या?
बोलता मैं.
अरे गाड़ रहे क्या?
और वो ये रुपए बता रहा.
तर मित्रांनो, गाय वगैरे बघू शकता. त्या सर्व व्यापाऱ्यांची गाई अंधेरीकडची आहे.
ये भी गाभन.
हे बी गाभण आहे की? अरे वा, अरे वा. तर मित्रांनो, गाय वगैरे बघू शकता.
क्या बोला?
ये रुपए वो बोल रहा.
12 दिन बाकी है।
इसको 12 दिन बाकी है. दूसरे में क्या भैया?
दूसरे में 8-8 चली हुई है।
पहले में कितना दूध दिया इसने? 8-8. किंमत कितने बोल रहे हैं अभी? 55 बोल रहे. तर मित्रांनो, याची 55,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. पहिले वेताला 8-8 लिटर दूध दिलेलं आहे तिने.
एकदम.
अरे वा. आता सड वगैरे पहा मित्रांनो, 10-12 दिवसाचा टाइम आहे तिला. अरे वा.
आता ही पहिल्यामधली मित्रांनो दोन दात आहे, ती तुम्हाला दाखवलेली 65,000 किंमत होती वाटतं हिची. ही गाय पण दाखवली गेलेली आहे. तर तुम्हाला व्यापाऱ्याकडे गाय पाहायला भेटणार आहे. अभी देखो ये जो गाभन गाय उनके अपने पास सड़ की गारंटी रहेगी.
सब थाना की गारंटी.
जी जी जी. और जो अभी जने नहीं क्या अपने पास?
नहीं, जनी भी है अभी, सब रात को जनी है.
ये रात को जने क्या? कितना है अभी कितना देगी अंदाजा है दूध?
ये 7-7 लीटर तो भी है.
ये सासा निकाला हुआ है कसका दूध? अरे वाह. तो मुदस्सिर भाई आप अपना नंबर बोलो तो.
बाकी सब गाभन है. मुदस्सिर कुरैशी, 7385307458.
बरोबर. तो अपने पास सब रेंज की गाय मिल जाएंगी.
एक नंबर फुल टॉप के गाय, जैसे लगी वैसी गाय, हल्की दाम की, भारी दाम की, जैसे लगी वैसी.
जी जी बरोबर. तर मित्रांनो त्यांच्याकडं प्रत्येक रेंजची गाय पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला बजेट कमी असेल तर कमी बजेटची पण आहे, चांगली पाहिजे तर चांगली पण तुम्हाला त्यांच्याकडे गाय पाहायला भेटणार आहे. नेहमी तुम्हाला त्यांची इथं गाय पाहायला भेटतील. बरोबर. चलेगा भैया, टॉप काय.
एक नंबर टॉप की गाय है.
आता तुम्हाला तिकडं व्यापाऱ्यांचे दाखवले, आता इकडे शेतकऱ्यांचा बाजार दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो तुम्हाला नेहमी इथं गाय पाहायला भेटणार आहे, शेतकरीचा बाजार आहे हा. प्लस इथं काही छोटे व्यापारी पण तुम्हाला पाहायला भेटतील.
काय भानगड आहे नेमकी?
कसं
ही कोणी आमच्या गाईचं गरिबांच्या
मग घेतो ना, का बरं नाही?
तीन आहे आपले.
ही पण आपली का?
हा
पारोडे का या?
हा फार होते.
ठीक आहे.
ठीक आहे.
किती महिने झाले त्यांना?
दोन दोन महिन्यात झालेले.
दोन दोन महिन्यात जनलेली आहे का?
हा,
आता हिला किती दूध आहे?
हिला 4-4 आहे, हिला 4.5 4 आहे.
हिला 4.5-4 आहे.
हा, हिला 3-3 आहे.
आणि हिला? हिला 3-3 आहे.
हा,
किती किंमत आहे यांची सांगायची?
सांगायला हिचे 35,000 रुपये, हिचे 35 आहे.
हिचे 35 आहे.
हा, हिचे 22,000.
आणि तिचे? तिचे 22,000. कोण गावचे आपण?
आडगाव, देवळे आडगाव.
नंबर सांगा बरं तुमचा.
9021 363551.
हां बरं बरं. दोन दोन महिन्याचे आहे का? तर मित्रांनो 2 महिने झालेले आहे जणायला. कास वगैरे बघू शकता, बच्चा वारलेलं आहे यांचं.
ही दाताला 6 दात आहे.
ही साधाती का?
हा, ती पुरी झालेली.
ही पुरी झालेली का?
हा
बरोबर. ही फक्त साधाती का?
हा, नाही या नंबरला व्हिडिओ टाकून द्या.
चालेल चालेल चालेल, टाकून देतो. हो. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता इकडे गावरान गाय आहे, तिची तुम्हाला किंमत आपण सांगणार आहे. गावरान जर्सीमध्ये.
आपने तो बेचने के लेके जाके.
काय किंमत आहे काका गाईची?
हा.
किंमत किती?
50.
50,000 रुपये का?
गाय नाही तो गाय आता सब बरोबर.
तर मित्रांनो, 50,000 रुपये सांगायची किंमत आहे. तर आपण तुम्हाला कसं आहे किमती सांगणार आहे, जसं आपल्याला गावरान गाई पाहायला भेटली तर इकडं पण गाई पाहायला भेटली तुम्हाला. आता इकडे सुद्धा गाई मित्रांनो, तर तुम्हाला भरपूर गाई पाहायला भेटणार आहे बाजारामध्ये. आता कसं आहे, प्रत्येक गाईच्या बाजारामध्ये किमती वगैरे आपल्याला सांगता येत नाही. एक तुम्हाला एक अंदाज लागावा बाजाराचा, त्यामुळे आपण नेहमी शनिवारच्या दिवशी तुम्हाला आपण बाजारात दाखवत असतो. जर कोणाला गाई घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकता तुम्ही. तिथं तुम्हाला प्रत्येक रेंजची गाय पाहायला भेटणार आहे.
मैं क्या बोला?
आता सहसा मित्रांनो तुम्ही धुळे बाजाराला जाता, त्यापेक्षा जर तुम्ही इथं चाळीसगावला आले तर तुम्हाला दोन गाई जास्त पाहायला भेटणार आहे इथं बाजारामध्ये.
ये याला ते बसवाण्याचं आहे काही वासरी ती दुसऱ्याना.
तर मित्रांनो फक्त दुसऱ्यामध्ये आता गाय पाहा तुम्ही.
ओरिजिनल HF आहे बहुतेक.
रवा
ओरिजिनल HF.
Original याचं आहे का?
आहे काळी बांडी जातीची एकदम.
रवा रवा दूधगंगा.
दूध गंगा दूध पुन्हा.
<laughs> दुसऱ्यामध्ये काही पहिल्या किती दूध दिलंय ने?
हा. हा, दुसऱ्या इथची. हिने पहिले झोपेल दिले 11-11 लिटर.
11-11 लिटर आहे का?
हा.
बरं, किती दिवस झाले जाण्याला?
हे तिसरा दिवस आहे आजचा.
तिसरा दिवस आहे.
हा.
बरं, काय किंमत वगैरे याची?
याचे सांगायचे 90,000 आहे.
सांगायचे 90,000 रुपये.
हा, व्यवहारात कमी जादा होऊन जाईल.
व्यवहारात कमी जादा होईल.
हा.
अरे वा,
दावा हे खालून.
अरे वा, घ्या ओढा ओढा.
हा. असं वळ रे इकडे भाऊ. बस बस, जागीच राहू दे, जागीच राहू दे. हाय हाय हाय. सात आठ वासरी ती अजून.
फक्त साधा ती का?
हा.
अरे वा, काय मागणी वगैरे लागली का बाजारामध्ये?
हा, लागली ना.
कितीला मागताय?
65,000ला मागते आहे.
65ला मागताय का?
हा.
बरं,
या इकडे. हाय हाय.
ही एक आहे का?
तिसऱ्या नाही.
ही तिसऱ्याने आहे का?
हा.
कधी जनली?
ही 2 दिवस झाले.
हिला 2 दिवस झाले.
ही राती जनली.
ही रात्री जनलेली आहे का?
ही HF Gir आहे.
HF गिरमध्ये आहे का?
दोन दात.
दोन दात, गिर क्रॉस.
हा. हा.
काय म्हणता हिची किंमत?
हा.
हिची किंमत किती सांगायला?
हिचे सांगायचे 75,000 आहे.
75 सांगायला.
हा.
आणि हिची किती सांगायला?
हिचे 65,000.
हिच्या 65,000.
हा.
बरं. तर मित्रांनो, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे.
दोन दात ही, दोन दात.
ही पण दोन दाती का?
हा.
अरे वा.
पोटाखाली वासरी, रातीत जनली.
पोटाखाली वासरी, रात्री जनलेली आहे.
यांचा पुढे घ्या हो. घेतला ना मग, घेतला ना दादा.
<laughs> नंबर आहे का शेठ तुमचा?
86 050 76 76 6.
86 050 76 76 6.
हा.
गाव आपलं?
अंधारी, तालुका सिल्लोड.
अंधारी, तालुका सिल्लोड. तर मित्रांनो, तालुका सिल्लोडची अंधारीची गाई तुम्हाला दाखवलेली आहे, किंमत पण सांगितलेली आहे. जर कोणाला गाई खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करायला विसरू नका त्याची.
तिचे 95.